येईल त्याला
काय
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो मल्हारगडावरती.
आणि कड्यावर चव असते ना वेगळी. किती लागतंय
रविवार आहे, सकाळी आपण लवकर आलो होतो.
काय ह्याच्यात दूर लाग गरम आहे तिथे.
आता साडेसात झालेत. आपण मल्हारगडाच्या इकडे पुढे आलो होतो. पाच टाकी हा पुढेच परिसर दिसतोय. हा पाच टाकी हा हत्ती डोंगर आहे.
अरे इकडे हत्ती हत्ती डोंगर
मंगेश भाऊ सांगतात आहे, हा हत्ती डोंगर आहे समोरचा.
बने साहेब दाखव ना भाजी काढ.
हत्ती कात्रज वारणा के टू एस जो ट्रेक होतो तो इथून चालू सुरू होतो.
भाजी काढतो ते पण दाखव. हा हा त्यांचं दाखव,
हा असा पूर्ण सिंहगडापर्यंत जातो.
पर्यंत दाखव.
बने साहेब दाखवा भाजी काढ.
आणि आज आमचं एक विशेष मंगेश भाऊंनी एक नियोजन केलं आहे, ते तुम्हाला दाखवायचं आहे खरं.
आकार
ते दाखवतो मी तुम्हाला आधी. जर आमचे बने साहेब म्हणतायत माझ्याकडे कॅमेरा कर, माझ्याकडे कॅमेरा कर. बने साहेब आमचे भारंगीची भाजी काढतायत, त्यांच्या एका मित्रांना द्यायचे. आम्ही यावर्षी खूप खाल्ली आहे, कारण किती काढली बने साहेब? हे बघा, इथे आमच्याकडं आज नियोजन आहे मंगेश भाऊंकडनं.
आकार नियोजन
आम्ही यावेळेला काय केलं होतं, हे एक पोर्टेबल शेगडी असते, स्टोव आहे, त्याला एक सिलेंडर असतो, याचं आम्ही खरेदी केलं होतं खरं. त्याचं आम्ही आज पहिल्यांदाच ओपनिंग आहे.
ओपनिंग केलं आहे.
मॅगी म मंगेश भाऊ काय मॅगी भास्कर शेठ आहेत.
मॅगी बनवलेली आहे दाखव मॅगी उचलून दाखव.
मॅगी
हां, ही मॅगी
हे बघा मॅगी चालू आहे,
तयार होती, शिस्ती आलं.
मॅगी शिजते आमची.
चालू आत्ताच झाले.
असं आहे,
मसाले टाकण्याचं काम आहे. बघा स्टोव आहे, हे आमचं काम चालू आहे आता.
पाच दहा मिनटात होतं आहे तयार आता गॅसवरती.
Yes sir.
हां, मस्त झालं.
छान असं आज जंगलातलं नियोजन आहे भास्कर भाऊ आणि मंगेश भाऊंकडून. गॅसचं ओपनिंग झालं आहे खरं आज. आणि ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी खूप
उपयोगी वस्तू,
उपयोगी अशी हे स्टोव आहे हा.
कुठेही घेऊन जाऊ शकतो मॅगी आपण.
कुठेही घेऊन जाऊ शकतो. एक अर्धा किलो वजनाच्या आसपास आहे त्याचं वेट.
तो टायगर दाखव.
या भागात आहे ससे वगैरे असतात. आम्हाला सकाळी आलो की मस्त ससे, मोर वगैरे आम्हाला. मंगेश भाऊ आपल्याला मागच्या वेळेला काय दिसलं होतं?
मोर दिसतो, मोर आणि एक हे होतं, भेकर होतं.
बेकर होता. पुढच्या भागात बघा, हे पुढच्या भागात असतात ते.
आपण त्याच्यात मसाले टाकतोय प्रकारचे. हा चिकन मसाला आहे, तो आपण टाकतोय थोडा चवीसाठी.
अच्छा.
बाकीचे मसाले आपण टाकलेत आतमध्ये आता.
किती लागते ते बघ. करसान मी तिखट तिखट करसान बघा.
परत येतं का काय परत
ए यसू
तिखटच पाहिजे, ह्याला चव नसते या जास्त. पातेलं दगडाखाली ठेवायला पाहिजे.
काय कुठपर्यंत झाले मंगेश भाऊ?
झालेले तयार आता. थोडंसं पाणी ते कमी झालं की आपण खायला बसतोय.
घे शंभर घे, शंभर घे.
काय
असे ना अरे बाजायचं
गरम आहे म्हणून थांबलो होतो.
मग काय पाहिजे? मसाला पाहिजे तर सांग चिकनचा, नाही तर राहणार नाही म्हणा काय.
ओ बने साहेब, चला या लवकर, शिजलंय.
शिजलं.
होय होय या.
काय पाहिजे?
किती भाजी भेटली?
ए उतरू काय?
बोला मंगेश भाऊ, काय म्हणताय?
हे मॅगी बनलेली आपली.
ओके
आता आपण खायला सुरुवात करतोय. उतरवून खाली
गुड.
आणि एकदम मस्तपैकी झालेली आहे. चल हे बंद कर. ते बंद व्हायला लागलं.
खरं
हा मग उलटा फिरव, बंद कर, फिरव फिरव.
अरे एवढं फिरावं लागतं.
हा मग ते पूर्ण बंद व्हायला पाहिजे.
हो
ओके, हे हळू गरम असेल.
हे वरच्या चटका लागला
हे बघ किती
मंगे काय काय करतोय
नाही नाही तू त्याचं देवाचं नको.
मंगेश? काय चालू झालं का कार्यक्रम?
खाली खरं उतरायला पाहिजे होतं आपण. हा हा कार्यक्रम चालू झालेला आहे आपला.
ओके
जो हजीर तो वजीर.
काय रस्ता कमीच पडला रे. असंच
अरे तो संपत जाणार असं नाही खाता येतं त्याने. ए
नाही भारी चा- चांगले समजे रे तरी बघ खाली खड्डे जरा.
मग सांगते तर ह्या ना मजा नाही वाटत म्हणतात.
हे धर चालू कर.
धर वर
मित्रांनो, मॅगी झालेली आहे.
हे मुंगळा हा काय रस्ता
काकच पाहिजे. मस्त आहे. मग उगाच मीठ मीठ करतात तुम्ही.
काय भास्कर शेठ काय म्हणताय?
हा मस्त एक नंबर.
वा मंगेश भाऊ काय
मस्त शिजलेली आहे.
छान झाले.
हम्म.
पुढच्या वेळी येतो आपण मटार गाजर आणू.
बने साहेब आले भाजी घेऊन.
अजून पाहिजे थोडी.
ही बघा खाली जा.
अरे बाप रे.